जगदंबा माते, तूच या विश्वाची स्वामिनी आहेस.
विश्वाची उत्पत्ती, पालन आणि संहार ही सर्व कर्मे त्रिदेवांच्या हस्ते तूच करवून घेतेस. तूच विष्णूची रमा संपूर्ण जगामध्ये. त्यासाठी योग्य गुरुच्या मुखातून तो डोळे नका उघडू कोणीही, सरळ माझ्याकडे. श्री आंधळे सरांच्या मुखातून सप्तशृंग निवासिनी आदी षटमातृकांपैकी आमची इष्ट मातृका निवडून तिची साधना करण्याचे प्रयोजन आम्ही ठरवले. मांसाहार घडल्यास, शारीरिक मैथुन क्रिया घडल्यास मोठ्या अंतःकरणाने जगदंबेने आम्हाला माफ करावे. आद्य मम संकल्प झालाय, परंतु पुढच्या क्रिया बाकी आहेत. ओम हिंगुले परम हिंगुले अमृत रूपिणी तनुरक्ष अंबिके मन रक्ष अंबिके शक्ती रक्ष अंबिके श्री हिंगुलाय रक्ष रक्ष अंबिके रक्ष रक्ष अंबिके. ओम. डोळे बंदच ठेवायचे आहेत, परंतु हा हात कपाळावरती पूर्ण झाकून घ्यायचा. नमः शं शं शंकराय नमः. पाम. डोळे बंदच. परमेश्वराय नमः. ओम. डोळे बंद, परंतु ती आवाहन झाल्याची खूण आहे, त्यामुळे गरमी फील झाल्यास चतुर्वेद स्वरूपाय नमः. ओम ब्रह्मदेवाय नमः.
वसत्वं जिह्वाग्रे. पूर्ण काळा कुट्ट जांभळा किंवा काळा कुट्ट निळा किंवा पूर्ण. श्रीरती कामाक्षा पीठाय नमः. कामरूपदेशाय नमः. नीला मूळमायाय नमः. श्रीकृष्णाय नमः. भगवती महाकालिकाय नमः. मूलाधार अधिष्ठात्रा सिद्धिविनायकाय नमः. यांच्यामध्ये दोन हातांचा जॉईंट नको आहे, फक्त उजव्या हाताचा अंगठा दोन भुवयांच्या मध्ये. ज्यांच्या मुद्रा चुकत असते. त्वरित आगच्छ स्वाहा. ओम ऐं बीज स्थापयामि. भूर्मध्ये श्रीमूलपीठा चलचूडिकायां त्वामेकवीरां जोगुळतीर्थविहारिणी एकनाथ जोगीनाथ संगिनी जमदग्नी सती नमोस्तुते. बृहद भानु माताय नमः. बृहद कण्व माताय नमः. परशुराम माताय नमः. रामभद्र माताय नमः. ओम सती रेणुकाय नमः. माता पूर्णिमा. ओम श्रीं ह्रीं क्रों ऐं आगच्छ क्रों ऐं जमदग्नी सती नमोस्तुते. ओम. यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री महाकाली किंवा काळेश्वरी यांचं ध्यान डोळ्यासमोर ठेवायचं आहे. महाकाली आणि काळेश्वरी ही उग्र दैवता असल्यामुळे यांचा प्रमुख उद्देश नमः. क्राम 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 नमः.
क्राम स्मशान कालिकाय नमः. क्लां क्लीं क्लौं सः केतु स्वामिनी नमः. क्लां क्लीं क्लौं सः केतुधारिणी नमः. क्लां क्लीं क्लौं सः मोक्षप्रदायिनी नमः. करदै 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 मोहै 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 यातु ध्यानान चामुंडे सर्व जनानराज्ञो भिंदी भिंदी छिंदी छिंदी उच्चाटय उच्चाटय द्रावय द्रावय शोषय शोषय. ॐ मंदार शृंगवासुरमर्दिनी चतुर्भुजधारिणी श्रीकाळेश्वरी नमः. क्लीं क्लीं नमः. क्रीं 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 नमः. काली कालिका वरच्या दिशेला असावी. आता सेवेकऱ्यांनी एकदा सर्वांचे हात व्यवस्थित करून द्या. सिद्धांत दोनच मिनिटं. अँटीना वरच्या दिशेला ठेवा. थांबा, त्या ताईचं नीट करा. आजाची तुझ्या हाताखालच्या ताईला जोडायचा आहे. बाकीची बोटं एकामेकांमध्ये फसवून दिशा वरच्या दिशेला टोक ठेवायचा आहे. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री क्षीरसागर कन्यका महाविष्णुकांता च पद्मावती धर्मचारिणी महालक्ष्मी देव्यै नमः.
श्री महालक्ष्मी देवता ह्रीं बीज श्रीं शक्ती इं किलक. यानंतर स्वामिनी दोन बोटांना दोन बोटं जोडत त्याचा आपल्या कपाळावरती मुकुट करून घ्या आणि हा मुकुट ब्रह्मरंध्रावर म्हणजे टाळूवरती टेकवलेला पाहिजे. दोनही हातांचं वजन संपूर्ण टाळूवरती पडलं पाहिजे, जणू डोक्यावर वजन टेकवलेलं. आणि डोळ्यासमोर श्री भवानी मातेचं ध्यान. श्री तुळजा भवानी देवता ऐं बीज ह्रीं शक्ती क्लीं किलक जगदंबा प्रीत्यर्थम आवाहनार्थे यमुनाचल संस्थिता इंद्रचंद्रधारिणी घाटशीळ पदस्पर्शा क्लीं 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 नमः. आदिशक्ती नमो नमः. सती रेणुकाय नमो. ओम स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि. अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय मर्दनी हो दैत्यासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज दाशा क्लेशा पातल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी तारक संजीवनी जय देवी जय देवी. घालीन लोटांगण उभ तुझे प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नावा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव सकल परस्मै नारायण.
इति समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। विघ्ने दूर करी स्वधर्म उद्धरी, दारिद्र्य माझे हरी, चित्ती मूर्ती बरी, मनात न उरे, संदेह माझा हरे, जेणे पाप सरे, कुबुद्धी विसरे, ब्रह्म ऐसे करावे त्वरे, नको जगदंबे दैन्य माझे करू। उदयोस्तु माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे आस अपराध माझे कोटी न कोटी, दयाळू अंबिके घ्यावे हो पोटी। आंबो आपल्याला श्वासावर जगदंब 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 ध्यान द्यायचं।
हाँ मैं शैतान हूँ, हाँ मैं शैतान हूँ, हाँ मैं शैतान हूँ। इसको मार डालूंगा, इसको मार डालूंगा। ये मेरी।